ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अशोक चिन्ह के सम्मान में सकल हिंदू समाज मैदान में। छत्रपति जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम।
भारत माता की जय, भारत माता की जय, वंदे मातरम, वंदे मातरम. श्रीराम, जय हिंदू राष्ट्र. काश्मीरमध्ये हजरतबल दर्गा आहे. त्या दर्ग्याच्या तिथल्या धर्मांध मुसलमानाने आपलं राष्ट्रीय चिन्ह अशोक स्तंभ आहे, त्या अशोक स्तंभाला ठेसून फोडून त्याची विटंबना केली आहे. त्यांना नुसतं ते अशोक स्तंभ तिथलं फोडून त्यांना करायचं नव्हतं, त्यांना दाखवायचं होतं की आम्ही भारतसुद्धा एक दिवस आम्ही पूर्ण भारतातल्या मूर्त्या जेवढ्या तेवढं तोडून आम्ही इस्लामी राष्ट्र करू. हे त्यांचे पूर्वीपासूनचं त्यांचं जे मनोकामना ती अपूर्णच राहिली, आता ती पूर्णत्व करायला लागलेत आणि त्यांना इस्लामिक राष्ट्र करायचं आहे. त्या अनुषंगाने त्यांनी ते फोडलेलं आहे. मी त्या धर्मांध मुसलमानांना विचारतो, जर मूर्ती असली असती तर पासपोर्टवर अशोक चिन्ह आहे, मग ते पासपोर्ट घेऊन तुम्ही हाजला जाता, हाजला तुम्ही फेऱ्या मारता संकट घेऊन, मग त्यावेळेला तुम्हाला काय वाटलं नाही का ती मूर्ती आहेत म्हणून? हे मूर्त्या बिर्त्या काय आहे त्यांचं काही नाही आहे, फक्त यांना आपल्या भारताचा अपमान करायचा होता, कारण काश्मीर हे पाकिस्तानात जाता जाता राहिलेलं आहे. त्यांना ती चीड निर्माण झालेली आहे की ही आपल्याला परत पाकिस्तानमध्ये जायचं आहे. हे पाकिस्तान प्रेमी लोक आहेत. मग सरकारला मी विनंती करतो की ते जे लोक आहेत, ते ट्रस्ट जे हजरत ट्रस्ट आहे, ते दर्गा जमीनदोस्त करा, कारण की तिथे पाकिस्तानी प्रेमी राहतात आणि तिथल्या ट्रस्टीवर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करा आणि तिथलं पूर्ण संपूर्ण जागा सरकारने ताब्यात घ्या, एवढे मी सरकारला विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट, आंबेडकर जनता एवढ्या अशोक स्तंभाचे आज अपमान होऊन सुद्धा का गबसली आहे हा प्रश्न मी उपस्थित करतो. बाळासाहेब आंबेडकरांनी आत्ता पण का बोललं नाही? ज्यावेळेला भिडे गुरुजींनी हा राष्ट्र हिंदू राष्ट्र आहे त्यासाठी भगव्याची मान्यता मिळावी त्यासाठी सुरुवात केल्यावर सर्वांनी त्यांच्या विरोधात बोलले, पण आता एवढा मोठा अपमान होऊन सुद्धा का गबसलेत हा प्रश्न सर्वात मोठा देशाला घातक आहे. हा गबसलेला प्रश्न देशाला घातक आहे. आणि पुढे हे दोघं मिळालेत का? हे दोघं जण मिळून या इस्लामिक राष्ट्र करणार आहेत का? हा प्रश्न इथं उपस्थित होतो. त्यासाठी सर्वांना मी आवाहन करतो की पूर्ण भारतामध्ये की या संदर्भामध्ये सर्वांनी आवाज उठवावा. हा भाजप म्हणून सुद्धा गप बसलेले आहेत, काँग्रेस तर त्यांच्या पलीकडेच आहे. त्या भाजप सुद्धा राष्ट्र राहिलं नाही का प्रेम? भाजपने पहिला निवेदन दिलं पाहिजे होतं, ते वापस आवाज उठवला पाहिजे होता, ते सुद्धा त्यांनी उठवलेलं नाही आहे. मी ह्या त्यांच्या त्या इस्लामिक धर्मांधरांचा जाहीर निषेध करतो आणि मी हे कदापि होऊ देणार नाही. आमचं हिंदू राष्ट्र आहे ते हिंदू राष्ट्रच राहणार. जय श्रीराम.
राम. जम्मू काश्मीर येथे काही जिहादांनी अशोक चिन्ह फोडले.
ते अशोक चिन्ह फोडण्याचं एक निमित्त होता. या जिहादी लोकांना संविधान नाकारायचं आहे. हे मूर्ती फोडायचं जे इतिहास आहे हे आत्ता नाही, हे खिलजी, बाबर आणि औरंगजेबने तर औरंगजेब आणि अफजल खान तुळजापूर पंढरपूरचे पण मूर्ती तोडले नाही. आपल्या कित्येक किल्ल्यांमधले आपलं नंदीचं पण त्यांनी हे केलेलं आहे, दगडाचं मूर्ती जे नंदी आहे. या जिहादी वृत्ती जी आहे ना, या आपला अशोक चिन्ह फोडण्याचा उद्देश यांचा एकच आहे की या देशाचं इस्लामिकरण करणे. त्यामुळे नाही का या जिहादी लोकांवर आपण देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला पाहिजे, आमच्या हिंदू सेनेच्या वतीनं मागणी आहे. आणि या जिहादी लोकांवर जर कायद्यानुसार कारवाई झाली नाही तर आम्ही सोलापूरचे हिंदू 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 सगळं सकल हिंदू समाजाच्या वतीने काश्मीरला जाऊन ज्या जिहादी लोकांना टेचून काढू. कायद्यानुसार या लोकांवर कारवाई नाही झाली तर आम्ही कायदा हातात घेऊन या लोकांचं आम्ही कार्यक्रम करू. जय श्रीराम, जय हिंदू राष्ट्र.
श्रीराम, जय शिवराय. आम्ही सकल हिंदू समाजच्या माध्यमातून काल काश्मीर इथे काही जिहादी वृत्तीच्या लोकांनी हजरत बल या दर्गामध्ये जाऊन जे अशोक स्तंभाचा विटंबना केलं, हे लाजीरवाणी बाब आहे आणि हे देशाच्या विरोधात कट कारस्थान करायचं एक षडयंत्र आहे. आणि सांगायचं म्हणजे त्यांच्या मागं कोणाचं कट कारस्थान आहे, कोणाचं षडयंत्र आहे, ते पोलिसांनी तपासावं आणि त्या कायद्याअंतर्गत त्यांच्यावर देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा, नाहीतर त्यांना फाशीचं सजा द्यावं. अन्यथा जर तसं नाही झालं, हे आंदोलन आम्ही सोलापूर जिल्हा नसून भारतात या आंदोलनाचा पडतास उमटेल. येणाऱ्या काळात ते आम्हाला हिंदू राष्ट्र करायचं आहे. त्यांनी एक मुस्लिम राष्ट्र षडयंत्रानुसार अशोक स्तंभाचा एक विटंबना केलं, हे त्यांचं एक मोठं साजिश आहे.